हल्ली मांजर पाळणाऱ्यांची संख्या भारतात झपाट्याने वाढते. किंबहुना मांजर पालन क्षेत्रात भारत हा जगात अव्वल ठरत आहे. उंदरांचा खात्मा करण्यासाठी मांजर पाळणे हा उद्देश मागे पडला असून हल्ली मांजर पालन हा प्रेस्टिजचा विषय झाला आहे. कोविड काळात जनजीवन ठप्प झालेले असताना पाळीव प्राण्यांसोबत आपल्या भावना व्यक्त करणाऱ्यांच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झाली. त्यात मांजर हा आर्थिकदृष्ट्या परवडणारा प्राणी असल्याने अनेकांनी तो पर्याय निवडला होता, असे प्रतिपादन फिलाईन क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष साकीब पठाण यांनी केले. मांजर हा प्राणी मूलतः आफ्रिकेतला आहे. त्याची उत्पत्ती ही वाळवंटातली असल्याने तो कमी पाण्यावर जगणारा मात्र पूर्णतः मांसाहारी असतो. त्यामुळे त्याच्यावर शाकाहारी लादणं अन्यायकारक असल्याचे मत श्री कृपा ॲक्वेरियम खोपोली आणि हेल्प फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या सेमिनारमध्ये रोटरी क्लब ऑफ खोपोलीच्या सभागृहात मोठ्या संख्येने उपस्थितांना मार्गदर्शन करताना पठाण यांनी व्यक्त केले. मांजर हा प्राणी जेवढा पाळीव म्हणून प्राणी मित्रांना आवडू लागला आहे, तेवढाच तो व्यवसायाच्या दृष्टिकोनातून नवा आणि पूरक पर्याय म्हणून पुढे येत असल्याचे सांगताना मांजरांच्या अंगभूत असलेल्या सवयींच्या अनुषंगाने जर पालनपोषण झाले तर वेगळा आनंद आणि समाधान प्राप्त होईल, असा सल्ला यावेळी त्यांनी मांजरप्रेमींना दिला. ज्येष्ठ पशुवैद्य डॉक्टर राहुल मुळेकर यांनी मांजरांचे लसीकरण, विविध आजार, संगोपन आणि उपचारासंदर्भात यावेळी मार्गदर्शन केले. Bureau report, Khopoli.